नमस्कार, अ, सचिन किरत यांची आज आपण अ, छोटीशी मुलाखत घेत आहोत. अ, सर, तुमचं नाव, गाव आणि शिक्षण?
अ, माझं नाव सचिन विलास किरत आहे. माझं प्रॉपर गाव हे सातारा जिल्ह्यामध्ये कृष्णाच्या बाजूला, कृष्णा नदी जी आहे त्या कृष्णा नदीच्या बाजूला कवठे हे माझं मूळ गाव आहे, माझ्या वडिलांचं गाव. आणि माझ्या आईचं गाव तसं उमरज आहे, परंतु माझ्या आईचं माहेर पापर्डे आहे आणि मी पापर्ड्यामध्ये जन्माला आलेलो आहे. तर पापर्डे हे माझं तसं बघायला गेलं तर माझ्या आईचं आजोळ आहे ते, आणि तिथे माझा जन्म झालेला आहे. आणि माझा जन्म झाल्यानंतर मग माझ्या वडिलांनी मला मुंबईला नेलेलं आहे. आणि मुंबईला माझं शिक्षण वगैरे सगळं आहे ना, म्हणजे I am born and brought up in Mumbai. Mumbai सिटीमध्येच मी लहानाचा मोठा झालेलो आहे. माझं शिक्षण वगैरे सगळं हे मुंबईतच झालेलं आहे. मी ॲक्च्युली इंजिनिअरिंगचा स्टुडंट होतो, परंतु मी research electronics and telecom Saint Francis कॉलेजमध्ये मी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होतो. परंतु माझा जो अभ्यासाचा जो कल आहे हे हा संशोधनात्मक अभ्यास, रिसर्च ओरिएंटेड स्टडीचा मला पहिल्यापासून माझा हॉबी आहे, माझं पॅशन आहे. मी वयाच्या बारा वर्षापासून पायथागोरसच्या थिअरमवर रिसर्च करत आलेलो आहे. I am passionate about the Isaac Newton, Galileo, Albert Einstein. हे जे सायंटिस्ट आहेत, स्पेशली मॅथमॅटिशियन्स आहेत, यांचा मी पहिल्यापासून फॉन्ड ऑफ आहे. मला वयाच्या बारा वर्ष म्हणजे अकॅडमिकमध्ये इयत्ता तिसरीमध्ये असताना आम्हाला सायन्सच्या पुस्तकाच्या शेवटी गॅलेलिओ आणि न्यूटन यांचा परिचय होता. गॅलेलिओ आणि न्यूटन, त्यापासून मला गॅलेलिओ आणि न्यूटन यांचं वेडच लागलं. त्यानंतर मी गॅलेलिओ न्यूटनचा वेगळा अभ्यास करायला लागलो, परंतु मी लहान होतो, मला मार्गदर्शन नव्हतं आणि संशोधन करतो म्हणजे नक्की काय करतो हे कोणाला समजत नव्हतं. तर नंतर मी जेव्हा सातवीत गेलो तेव्हा मी मार्मिकमध्ये आदरणीय महाराष्ट्राचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं जे पुस्तक आहे, म्हणजे साप्ताहिक आहे मार्मिक, हे मार्मिक मी वाचायचो. त्या मार्मिकमध्ये एक लेख आला होता, अल्बर्ट आईन्स्टाईनच्या अचाट बुद्धिमत्तेचे रहस्य काय. तेव्हा मला पहिल्यांदा इंट्रोडक्शन झालं की गॅलेलिओ, आयझॅक न्यूटन यांच्या व्यतिरिक्त त्या लेवलचा अजून एक मोठा सायंटिस्ट आहे अल्बर्ट आईन्स्टाईन. पण अल्बर्ट आईन्स्टाईन विषय अकॅडमिकमध्ये एक शून्य माहिती आहे. म्हणजे मी जेव्हा बारा वर्षाचा होतो तेव्हा माझं इंट्रोडक्शन ऑफिशियली अल्बर्ट आईन्स्टाईन बरोबर झालेलं आहे. तर मला असा प्रश्न पडला की कोण हा एवढा विद्वान विद्यार्थी आहे की त्याच्या अचाट बुद्धिमत्तेचे रहस्य काय? खरं आमच्या दृष्टीने बुद्धिमान माणूस म्हणजे कोण? तर आम्हाला अकॅडमिकमध्ये शिकवलं होतं की आयझॅक न्यूटन, गॅलेलिओ.
इतिहासामध्ये महापुरुष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा आमच्या दृष्टीने ग्रेटेस्ट ऑफ ग्रेट म्हणजे छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज. म्हणजे कसं आहे की ते आमच्या श्वासात आहे. आपलं लाईफ बिगिनच शिवाजी महाराजांच्या नावाने किंवा बाबासाहेबांच्या नावाने होतं, संभाजी महाराजांच्या नावाने होतं. पण अल्बर्ट आईन्स्टाईन यांचं इंट्रोडक्शन मला मार्मिकने दिलेलं आहे, बाळासाहेब ठाकरे यांच्या त्या पुस्तकाने दिलेलं आहे. मग मी त्याचा स्टडी करायला लागलो, परंतु मला सापेक्षतावाद जो अल्बर्ट आईन्स्टाईनचा आहे याच्याविषयी कुठलंही फॉर्मल पुस्तक भेटलं नाही. पण त्यावेळी संशोधन हे नैसर्गिक प्रेरणेतून होतं. संशोधन आहे ना हे नैसर्गिक प्रेरणेतनं होतं. तेव्हा मला पायथागोरसच्या थेरम विषयी मी स्टडी करायला लागलो. म्हणजे वयाच्या सा सातवीत असताना बाराव्या वर्षी मी दहा दहा बारा बारा तास पायथागोरसचा ट्रायंगल चेक करायचो की असं का पायथागोरसचं प्रमेय जे आहे काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाच्या लांबीचा वर्ग आणि इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा असतो, हे नक्की का असं का असं होतो? हा नियम दुसऱ्या कुठल्या ट्रायंगल फॉलो करत नाही. मग वाय राईट अँगल ट्रायंगल, काटकोन त्रिकोणच का? याच्यावर मी दहा दहा बारा बारा तास अभ्यास करायचो, परंतु त्याचं उत्तर मला त्यावेळी सापडलं नव्हतं. त्याचं उत्तर मला वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी सापडलं की राईट अँगल ट्रायंगल पायथागोरसचा हा टाइम टाइम ट्रायंगल आहे, तो टाइमला रिप्रेझेंट करतो. त्याच्यामध्ये जी व्हर्टिकल लाईन आहे ती साईन थिटाला रिप्रेझेंट करते, जी होरिझेंटल लाईन आहे ही कॉस थिटाला प्रेझेंट करते आणि साईन थिटा आणि कॉस थिटा हे टाइमचे कंपोनंट आहेत. हा माझा सिद्धांत सांगतो. त्या सिद्धांताचं नाव आहे Sun integrates and moon differentiate. तर हे मी लेटेस्ट लिहिलेलं पुस्तक आहे. जसं तुम्ही सांगितलं त्याच्या अगोदर जसं मी तुम्हाला सांगितलं की मी डॉक्टर बाबासाहेब
अ, तुम्ही हा रिसर्च करताना काही पुस्तकं पण लिहिली. तुमचं पहिलं पुस्तक कोणतं?
हां, बरोबर आहे. तर माझं पहिलं असं पुस्तक आहे, पहिलं पुस्तक आहे जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचे पंतप्रधान असते तर. तर हे पुस्तक मी का लिहिलं, कारण का कसं आहे की एक इनोसंट लेवलला क्वेश्चन्स माझ्याही मनात तयार व्हायचे. मला काही विद्यार्थ्यांनी विचारलं, कारण मी शिक्षकी पेशामध्ये असल्यामुळे, तर ते मला असं विचारायचे की भारता म्हणजे भारताची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, पण ते भारताचे पंतप्रधान का नाही झाले, किंवा भारताचे पंतप्रधान झाले असते तर भारत देशाला एक काय आयाम भेटले असते. तर हा ॲक्च्युली तसा बघायला गेला तर अगेन हा एक पी एच डीचा थिसिस आहे. परंतु पुणे विद्यापीठ असेल किंवा मुंबई विद्यापीठ असेल किंवा आपली एज्युकेशन सिस्टीम जी असेल ती संशोधनाला एवढं मोनोटोनसली आणि एवढं रिजिडिटीली घेते की संशोधन हे कसं असतं की अंतर्प्रेरणेने होतं, एक स्पॉन्टेनियस प्रोसेस आहे. त्या स्पॉन्टेनियस म्हणजे क्रिएटिव्हिटीला आपल्याकडे काही महत्त्व नाही. क्रिएटिव्ह माणूस काय बोलतो ना तर तो ते म्हणजे त्याला काही महत्त्व नाही आहे. तर मग मी हा एक थिसिस जो आहे ना तो ॲक्च्युली दहा भागात आहे, पण त्यातला पहिला भाग मी प्रसिद्ध केला जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचे पंतप्रधान असते तर. आणि त्याच्यामध्ये काय म्हणजे गांधीजींनी भारताला एक हे मिळवून दिलं की स्वतंत्र मिळवून दिलं, पण भारताला सुराज्य म्हणजे या स्वातंत्र्याचं सोनं जे केलेलं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने केलेलं आहे. तर त्या पुस्तकामध्ये मी त्या सगळ्या गोष्टी मी तिथे मेन्शन केलेल्या आहेत आणि लोकांनीही ते पुस्तक प्रचंड ॲप्रिशिएट केलेलं आहे. या ज्या प्रचंड पुस्त म्हणजे आजसुद्धा डिमांड आहे या पुस्तकांना. तर हे मी लिहिलेलं पहिलं पुस्तक आहे मॅडम.
दुसरं पुस्तक कुठलं आहे?
हां, तर दुसरं पुस्तक आहे. त्यानंतर मग मी दुसरा थिसिस आहे माझा, जो माझ्या कॉलेज लाईफपासून डिस्प्यूट चालू होतं की महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचं स्थान काय. म्हणजे जेव्हा अशी ओपन डिबेट व्हायची ना, तेव्हा नॉन महाराष्ट्रीयन जे लोक होते, गुजराती, मारवाडी वगैरे, ते बोलायचे, आप मराठी लोगों की कुछ औकात ही नहीं है, कोई पी एम नहीं बन सकता, कोई रतन टाटा नहीं बन सकता, कोई जे आर डी नहीं बन सकता, कोई धीरूभाई अंबानी नहीं बन सकता, आप लोगों की औकात क्या है, असं ते लोक बोलायचे. आणि आपले मराठी लोक पहिल्यापासून मान खाली घालून ऐकायचे. मी थोडा बंडखोर स्वभावाचा माणूस आहे, मला या गोष्टी आवडायच्या नाहीत, परंतु मी हिंसक पण नाही. मला असं वाटायचं की त्या मुलांना धरून ठोकावं, परंतु मी हिंसक नाही आहे. मला मी कधी पोलीस स्टेशन पाहिलेला, म्हणजे मला माझं रेकॉर्ड क्लीन ठेवायचं होतं. मी असं म्हणजे आता आम्ही छत्रपती शिवरायांचं नाव घेतो, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो, आम्ही दिवस रात्र जय शिवराय जय भीम बोलत असतो. तर त्या लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे की कुठला प्रश्न शस्त्राने सोडवायचा नसतो, मारामारीने सोडवायचा नसतो, बुद्धीने, संविधानात्मक मार्गाने. छत्रपती शिवरायांनी सुद्धा स्वराज्याची निर्मिती संविधानात्मक मार्गाने केलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर संविधान लिहिलेलं आहे. तर आम्ही त्यांना मानतो, आम्ही त्यांच्या मार्गावर यथाशक्ती चालायचा प्रयत्न करतो. आमची योग्यता नाही त्यांच्या, म्हणजे त्यांच्या म्हणजे काय त्यांची योग्यता नाही, त्यांचं नाव घेण्याची योग्यता नाही, to be frank with you. पण त्यांनी जो मार्ग आखून दिलेला आहे त्या मार्गाने जेवढे शक्य आहे तेवढ्या पद्धतीने प्रामाणिकपणे चालायचा प्रयत्न करतो. आणि त्या कश्मकशमधून, त्या विचारमंथनातून मराठी माणूस भारताचा पंतप्रधान का नाही होऊ शकला, हे मी दुसरं पुस्तक लिहिलेलं आहे. आणि हा पुस्तकसुद्धा एक थिसिस आहे. हे सगळं मी पुणे विद्यापीठाला सबमिट केलेलं आहे. आता पुणे विद्यापीठ त्यांच्या बिझी शेड्यूलमधून त्यांचा ते किती अभ्यास करतात ते काय ते पुणे विद्यापीठालाच माहीत आहे. तर ह्याच्यामध्ये मी एवढंच सांगायचा प्रयत्न केलेला आहे की मराठी माणूस हा राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्त प्राधान्य देतो. मराठी माणूस जो आहे हा राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्त प्राधान्य देतो. संत ज्ञानेश्वर हे गौतम बुद्धानंतर सर्वात मोठे बंडखोर आहेत, वैचारिक बंडखोर. का? कारण त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली. भाषाबंदी भाषाबंदी तोडणारा पहिला महाराष्ट्रीयन संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर होते. म्हणजे महाराष्ट्राचा पिंड काय? महाराष्ट्राचा पिंड हा समाजकारणाचा आहे. राजकारणाला महाराष्ट्राने दुय्यम स्थान दिलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र कसा पडलेला आहे? राजकारणात मागे पडलेला आहे. परंतु संपूर्ण दिल्लीवर पहिल्यापासून महारा महाराष्ट्राचंच वर्चस्व आहे, कारण का एका महाराष्ट्रीयन व्यक्तीने संविधान लिहिलेलं आहे. त्यामुळं कसं आहे माहीत आहे का की संपूर्ण भारतावर किंवा दिल्लीवर आज सुद्धा महाराष्ट्र कंट्रोल करतो. बाळासाहेब ठाकरेंनी दिल्लीवर हुकूमत गाजवलेली आहे, शरद पवार साहेबांनी दिल्लीवर हुकूमत गा गाजवलेली आहे. आणि सर्वश्रेष्ठ म्हणजे काय, एका भारतीय व्यक्तींनी सॉरी एका महाराष्ट्रीयन व्यक्तींनी म्हणजे जगाच्या इतिहासातील सर्वात प्रचंड विद्वान माणूस म्हणून ग्लोबली ज्यांना रेकग्नाईज केलं जातं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलेलं आहे. त्यामुळं दिल्लीवर पहिल्यापासूनच महाराष्ट्रीयन माणसाची हुकूमत आहे, हेच मी या पुस्तकातून मांडायचा प्रयत्न केलेला आहे. सी डी देशमुखसारखे प्रचंड ताकदीचे यशवंतराव चव्हाण, कारण का जेव्हा चायनाने अटॅक केला होता तेव्हा महाराष्ट्राचे यशवंतराव चव्हाण पंडित नेहरूंच्या मदतीला धावून गेले होते आणि ज्या क्षणी Yashwantrao Chavan as a defence minister recruit झाले होते त्या क्षणी चायनाने युद्धातनं माघार घेतली होती. तर हा महाराष्ट्राचा जो इतिहास आहे आणि याच्यावर अजूनही मोठं पुस्तक लिहिणार आहे मी. हे जे पुस्तक आहे हे पुस्तक मी वेळेअभावी किंवा रिसोर्सच्या अभावी किंवा अनेक जबाबदारी असल्यामुळे मी ते छोटेखानी काढलेलं आहे. ह्याची सुद्धा एक अनेक आवरू सुधारित म्हणजे याचे पुढचे भाग येणार आहेत ते. तर मी हे लिहिलेलं दुसरं पुस्तक आहे.
तिसरं पुस्तक कुठलं आहे?
तिसरं पुस्तक जे आहे ते त्या पुस्तकाचं नाव आहे, हे ते तिसरं पुस्तक आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कृतज्ञ कधी होणार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो चलनी नोटा कधी देणार. तर त्याच्यावर एक असे आहे की आर बी आय ही एक नकारात्मक इन्स्टिट्यूट आहे. माझा आर बी आयवर आरोप आहे. भारत देशाला पॉलिटिशियननी बर्बाद नाही केलेलं आहे, भारत देशाला ब्रिटिशांनी बर्बाद नाही केलेलं आहे, भारत देशाला जर बर्बाद केलेलं नाही तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नकारात्मक धोरणाने. माझा स्पष्ट रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया त्याच्यावर पण एक मी पुस्तक लिहिलेलं आहे, negative banking by R B I. कारण कसं आहे माहिती आहे का की आपण असं बोलतो की हवाला कांडमार्फत म्हणा किंवा कशामार्फत म्हणा भारतातला पैसा हा जगात जातो. एक साधा क्वेश्चन आहे, एक साधा एक सामान्य माणूस आहे मी, मला साधा एक सामान्य माणसाला एक प्रश्न पडतो की रिझर्व्ह बँकच्या परमिशनशिवाय एक रुपयाही इंडियात येत नाही आणि रिझर्व्ह बँकच्या परमिशनशिवाय एक रुपयाही भारताच्या बाहेर जात नाही. ते ॲक्ट आहे, ते जे रि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने स्वतः हे केलेले आहेत. मग मला एक समजायला मागत नाही की एवढे म्हणजे फेरा असतील, फेमा असतील, हे ॲक्ट आहे ते करन्सी मॅनेजमेंट ॲक्ट, एवढा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला एवढी सुप्रीमसी आहे, सुप्रीम कोर्टाने पण त्यांना सुप्रीमसी दिलेली आहे की एवढी स्वायत्तता बॉडी असताना आणि एवढी मोठी वीस हजार करोडचं एवढं मोठं बजेट असताना रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया इंडियातली गरिबी कमी करण्यामध्ये अपयशी का ठरलेली आहे? तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं नकारात्मक धोरण असं आहे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामधल्या क्लर्क लोकांनी अतिशय धक्कादायक आणि अपमानकारक विधान केलं होतं की काही भीम संघटनांनी, भीम संघटना म्हणजे आंबेडकर विचारांना मानणाऱ्या आंबेडकरवादी संघटनांनी रि आर बी आयला असं ॲप्लिकेशन केलं होतं की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तुम्ही चलनी नोटावर द्या. तर भारतामध्ये महात्मा गांधी ग्रेट आहेत, पण त्यांच्या तुल्यबळ किंवा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असे व्यक्तिमत्व आहेत ना. फॉर एक्झाम्पल सांगायचं गेलं तर संत ज्ञानेश्वर, संत संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, हे काय महात्मा गांधीपेक्षा काय वरचढ म्हणजे तुल्यबळ नाहीत काय महात्मा गांधींना? हा, तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं असं एक स्टेटमेंट आहे की भारतीय संस्कृतीचं एकमेव प्रतीक म्हणजे महात्मा गांधी. हे चुकीचं आहे. भारतीय संस्कृती म्हणजे महात्मा गांधी नाही हे मान्य करायला आम्ही तयार नाही आहेत. महात्मा गांधी, मी महात्मा गांधीचा फॅन आहे. मी महात्मा गांधीविषयी काही वाईट भूमिका ठेवणारा माणूस नाही, पण भारतीय संस्कृती म्हणजे महात्मा गांधी हा विचार आम्हाला पटणारा नाही. आणि आर बी आयचं असं मत होतं की चलनी नोटा फक्त महात्मा गांधीचा फोटो दिला पाहिजे. का बाबा, कशासाठी, काय कारण आहे याचं? मग बा बाकीच्या महापुरुषांचा त्यांच्यावर का अन्याय? मग त्यातून मी हे पुस्तक लिहिलेलं आहे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कृतज्ञ कधी होणार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चलनी फोटो चलनी नोटा कधी येणार, हे याच्यामध्ये मी लिहिलेलं आहे. आणि चौथं पुस्तक,
आता एवढी पुस्तकं तुमची आतापर्यंत तीन पुस्तकं तुमची लिहून झाली, म्हणजे आर बी आय बँकेवर झालं किंवा बाबासाहेबां पंतप्रधान का नाही.
चौथं पण आहे. हम्म हम्म हम्म
आता तुमचं रिसेंटली कुठलं पुस्तक आता म्हणजे येणार आहे?
हा रिसेंटली पुस्तक आहे आणि त्याच्या अगोदर एक पुस्तकाचा आपण उल्लेख करायला थोडा हे झालेला आहे. तर अजून एक पुस्तक आहे. या पुस्तक म्हणजे काय, भारतीय शिक्षण पद्धती, दुसरा न्यूटन, दुसरा आईन्स्टाईन, दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दुसरे छत्रपती शिवराय का निर्माण करू शकली नाही, हा पण एक संशोधनात्मक हा एक प्रबंध आहे. तर आता नीट विचार करा की गौतम बुद्ध असतील, छत्रपती शिवराय असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आयझॅक न्यूटन असतील आणि अल्बर्ट आईन अल्बर्ट आईन्स्टाईन असतील, ही सगळी जी एक महापुरुष आहेत, ही महा म्हणजे विद्वान पुरुष जे आहेत की त्यांचं शब्दामध्ये वर्णन करणं माझ्यासारख्या साध्या लेखकाला जमणार नाही, to be frank with you. तर ही वेगवेगळ्या कालखंडातली व्यक्तिमत्व आहेत, तर यांच्यामध्ये साम्य काय? तर ह्याच्यामध्ये हे साम्य आहे की ही सगळी वायुतत्वाची आहेत. भारतीय संस्कृतीमध्ये एक असं तत्व आहे ना की हे जे विश्व आहे हे विश्व अग्नितत्व, पृथ्वीतत्व, वायुतत्व, जलतत्व आणि अवकाशतत्व या तत्वांनी बनलेली. तर आपली हे जे हे जी महामानवची नावं मी घेतो म्हणजे की हे ॲक्च्युली जगामध्ये कुणालाच माहीत नाही आहे की या सगळ्या महामानवांना तुम्ही एका सूत्रात कसं मांडाल. तर त्याच्यामध्ये एक असं सूत्र आहे सर की ही जी सगळी महामानव आहेत ही वायुतत्वाचे, गौतम बुद्ध वायुतत्वाचे होते, छत्रपती शिवराय वायुतत्वाचे होते म्हणून त्यांना कोण पकडू शकलं नाही. औरंगजेबाच्या किंवा लाल महालात अनेक ते निसटलेले आहेत, कारण वायुतत्वाच्या माणसाला कोणी पकडू शकत नाही. तेवढे ते बुद्धिमान असतात, परिस्थितीवर त्यांना त्यांचा कंट्रोल असतो. तो मग कुठे असो, शत्रूच्या पक्षात जरी असले ना तरी त्यांचा तेवढा कंट्रोल असतो. आयझॅक न्यूटन असतील, अल्बर्ट आईन्स्टाईन असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे सगळे वायुतत्वाचे. तर हा थिसिस मी हा गव्हर्नमेंटलाही सबमिट केलेला आहे आणि पुणे विद्या आदरणीय पुणे विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत त्यांना सुद्धा सबमिट केलेलं आहे. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की यांचा मी अभ्यास करून तुम्हाला मत देतो, तर त्यांच्या मताची मी वाट बघतोय. तर अशा रीतीने मी चार पुस्तकं माझी लिहून झालीत, प्रकाशित झालीत. अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत, पण ती प्रकाशित आता स्टेप बाय स्टेप मी करणार आहे.
आता कुठलं पुस्तकाचं लेखन चालू आहे?
हां, आता मेन म्हणजे आता जो पुस्तकाचा विषय आहे ते पुस्तक आहे Sun Integrates and Moon Differentiate. हे मी पुस्तक आता लिहिलेलं आहे. आता हे इंग्लिशमध्ये पुस्तक आहे, हे प्युअर सायंटिफिक पुस्तक आहे. हा जो मी वयाच्या बारा वर्षापासून जो पायथागोरसच्या थेरमवर मी रिसर्च सुरू केला होता, तर तो रिसर्चच हे आहे की sun integrates and moon differentiate. आता sun integrates and moon differentiate हा एक माझा सिद्धांत आहे, मी तयार केलेला सिद्धांत आहे, ही माझी थिअरी. तर sun integrates and moon differentiate, तर इंटिग्रेशन आणि डिफरन्शिएशन या मॅथमॅटिक्समधल्या दोन अतिशय बेसिक प्रोसेस आहेत. हे इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना, सायन्सच्या विद्यार्थ्यांना माहीतच आहे, कारण कॅल्क्युलसशिवाय पान हलत नाही. कॅल्क्युलसशिवाय काय होत नाही, पान हलत नाही. तर कॅल्क्युलसचा शोध कुणी लावलेला आहे? आयझॅक न्यूटनने लावलेला आहे किंवा लायबनीजने लावलेला आहे. पण त्यांनी डिफरन्शिएशन आणि इंटिग्रेशन म्हणजे फॉर देम किंवा for engineer, for scientist, calculus is a tool rather than subject. म्हणजे ते टूल म्हणून वापरतात, कारण का ते डिफरन्शिएशन इंटिग्रेशनचे गण सुपर कम्प्युटरपेक्षा जास्त ते प्रभावी शा शास्त्र आहे. कॅल्क्युलसमुळे शोध लागलेला आहे. हे सगळे जे शोध लागलेत ना, total engineering is depend upon calculus. तर शोध लागले, कॅल्क्युलस खूप डेव्हलप झालं, पण कॅल्क्युलस मेन म्हणजे काय, एखादी फंक्शन डिफरन्शिएट होते म्हणजे काय, एखादी फंक्शन इंटिग्रेट होते म्हणजे काय, हे आयझॅक न्यूटनने सांगितलं नाही आणि लायबनीजने सांगितलं नाही. आणि हे सांगणारा पहिला माणूस मी आहे की मी एवढ्या वर्ष म्हणजे त्यासाठी मी किती सॅक्रिफाईस केलेत आणि काय काय संघर्ष केलेला आहे ना, ते माझे मला माहीत, तो वेगळा पुस्तकाचा विषय आहे. तर Sun integrates and moon differentiate म्हणजे काय, तर इंटिग्रेशन ही जी प्रोसेस आहे ही सनच्या अंडरखाली येते आणि डिफरन्शिएशन म्हणजे sun integrates but moon differentiates the matter. जे डिफरन्शिएशन होतं म्हणजे जेवढे सरळ रेषा ही सनवर आधारित आहे, कारण का सनमधून सरळ सूर्यप्रकाश बाहेर पडतो, सूर्यप्रकाश नेहमी सरळ जातो आणि वक्र रेषा ज्या आहेत ना या मूनवर आधारित आहेत. तर इंटिग्रेशन ही जी कॅल्क्युलसमधली सर्वात बेसिक प्रोसेस आहे, ही प्रोसेस ही सन करतो, सन is responsible. आणि डिफरन्शिएशनची रिस्पॉन्सिबिलिटी ही कुणाकडे आहे तर मूनकडे. पोटेन्शियल एनर्जी जी आहे ती सनकडे आहे आणि कायनेटिक एनर्जी जी आहे ती कुणाकडे आहे, मूनकडे आहे. तर असं हा एक हजार पानाचा दस्तावेज आहे. हा जो आहे ना sun integrates and moon differentiate हा एक हजार पानाचा दस्तावेज आहे आणि भारताच्या दृष्टीने हा एक खूप मोठी एक हॉनरेबल गोष्ट आहे की या गोष्टीचा शोध एका भारतीयाने लावलेला आहे. काय याचं क्रेडिट मला भेटण्यापेक्षा भारत देशाला भेटणार आहे, कारण का मी भारतीय. खरं आपण जे शोध लावतो आंतरराष्ट्रीय पातळीवर, आपल्याला ॲज अ आपली ओळख आहे, we R Indians, हीच आपली एक अल्टिमेट ओळख आहे ना. तर माझी अशी एक स्पष्ट इच्छा आहे की या सिद्धांताचा उपयोग हा भारतीय सरकारला व्हावा, कारण का याचे एन नंबर ऑफ ॲप्लिकेशन्स आहेत. तुम्ही एन नंबर अनेक प्रश्न, जवळजवळ सगळ्या प्रश्नाची उत्तरं या थेरीच्या सहाय्याने आणि मागे जे कॅल्क्युलस चारशे वर्ष सायंटिस्ट लोकांनी ते तयार केलेलं आहे त्याचा आधार घेऊन आणि या थेरीचा कलेक्टिव्हली जर तुम्ही वापर केला तर मला वाटतं जगातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भारत सरकारला भेटू शकतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता जी मराठवाड्यामध्ये जी नॅचरल कॅलॅमिटी आली होती तर ती नॅचरल कॅलॅमिटी कधी येणार आहे, काय येणार आहे, त्याचा मागचं बॅकग्राऊंड काय, ह्याचा जर तुम्हाला एक सायंटिफिकली जर इव्हॅल्युशन करायचं असेल तर त्यावेळी ही थिअरी म्हणजे जबरदस्त उपयोगी पडते. तर माझं एवढंच मत आहे की सरकारने या गोष्टीची दखल घ्यावी. सरकारला सायंटिफिक गोष्टीमध्ये फारसा इंटरेस्ट नाही.
आता हे जे तुम्ही पुस्तक लिहित आहे किंवा लिहून झाले, तर ह्याचं प्रकाशन कधी करणार आहे तुम्ही?
हां,
मार्केटमध्ये कधी येणार?
आता याचं जे प्रकाशन आहे ना ते साधारण म्हणजे कसं आहे माहीत आहे का की टेंटेटिव्हली जर सांगायचं गेलं तर साधारण एक सहा महिने म्हणजे व्यवस्थित ते लिहून पूर्ण झालेलं आहे ते. फक्त आता पब्लिकेशनशी बोलणं, बाकीचे ते व्यवहार आणि हे करणं याला कमीत कमी सहा महिने आणि जास्तीत जास्त दोन वर्ष. कारण मी पब्लिकेशनशी व्यवहार करता करता मला गव्हर्नमेंटशी पण म्हणजे व्यवहार करायचा आहे की बाबा यातली जी, कारण कसं आहे माहीत आहे का की हा एवढा बेसिक सिद्धांत आहे ना, समजा फॉरेनच्या युनिव्हर्सिटीला ह्या सिद्धांताविषयी समजलं, आता अमेरिकन, जर्मन, जापनीज हे खूप हुशार कंट्रीज आहेत, त्यांनी नुसतं नाव जरी ऐकलं sun integrates and moon differentiate, त्यांना पटकन समजणार की या या माणसाला काय बोलायचं आहे. ते चलाख लोक आहेत, ते इंडियाला समजत नाही. म्हणजे इंडियाला समजत नाही याचा अर्थ आपलं गव्हर्नमेंट जे आहे ना, हे सायंटिफिक गोष्टींना तेवढं महत्त्व देत नाही. तर माझं असं मत आहे की त्यांनी हे महत्त्व दिलं पाहिजे की गव्हर्नमेंटचे बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह करायची ताकद या थिसिसमध्ये आहे. तर या दोन गोष्टीवर मला थोडं वर्कआउट करायचं आहे, कारण एकदा मी पब्लिकेशन संस्थेशी जर व्यवहार केला तर कॉपीराईट जर त्यांच्या नावावर, ते माझ्या नावावर आहे, ते मी अजूनही दिलं नाही आणि मी त्यांच्याशी व्यवहार करताना मी त्यांना पब्लिकेशन राईट देईन पण कॉपीराईट देणार नाही. कारण कॉपीराईट दिलं ना तर तो सिद्धांत वापरायला तांत्रिकदृष्ट्या, लिगलदृष्ट्या खूप अडथळे येणार. म्हणजे मलाच माझं सिद्ध म्हणजे किंवा मी गव्हर्नमेंटला सुद्धा ते वापरता येणार नाही, कारण का एखाद्या खाजगी कंपनीला त्याचे कॉपीराईट्स गेले तर. पण नियमानुसार मी एक सायंटिस्ट आहे, म्हणजे मी स्वतःला सायंटिस्ट मानत नाही, पण त्याचा क्रिएटर मी आहे, त्याचा इन्व्हेंटर मी आहे. तर as per the law as per the law कुठल्याही गोष्टीचे कॉपीराईट हे सर्वात प्रथम हे ते ऑथरकडे असतात किंवा त्याच्या सायंटिस्टकडे असतात, त्याच्या परमिशनशिवाय काही होऊ शकत नाही. तशा टेक्निकल गोष्टी आहेत. त्यामुळे हे पुस्तक सहा महिन्यामध्ये मी तसं बघायला गेलं तर मार्केटमध्ये इंट्रोड्यूस करणारच आहे. पण जर काही तांत्रिक गोष्टी आल्या तर साधारण एक दीड वर्ष पण लागू शकतं, पण सहा महिन्यामध्ये होपफुली पुस्तक पब्लिश होईल.
सरांनी जे पुस्तकं लिहिलं त्या पुस्तकांबद्दल माहिती दिली. आता येणारं पुस्तक आहे त्याबद्दल सुद्धा अ, तुम्ही सर खूप छान माहिती दिली, त्याबद्दल तुमचे.
Thank you.